मूड ऑफ केला साहेबाचा.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण व्यायामामधला जो बारकावा आहे ते बारकावा दाखवणार आहेत आणि मानेच्या हे जो पार्ट आहे, इकडला जो पार्ट आहे हे कसा मजबूत करायचा आहे आणि या मजबूत केल्यामुळं मानेवर जे आपल्या शरीराचं वजन येणार आहे पूर्ण, ते वजन सहन करण्याची पात्रता मानेच्या या खांद्यामध्ये कशी येते ते मी दाखवणार आहे. आणि तो व्यायाम रेग्युलर केल्यामुळे आपल्या छातीचा, आतमधल्या फुफ्फुसाचा व्यायाम होतो, फुफ्फुस स्ट्रॉंग होत आहे, त्याची ताकद येते आणि रक्तस्राव जे आहे शरीरामधला ते रक्त चांगल्या पद्धतीने सळसळीत राहते. हा एक व्यायाम मी दाखवलेला पहिला, पण त्याच्यातले बारकावे मी दाखवणार आहे हा व्यायाम. हे जे मणका आहे हे पूर्ण हे मणका आपल्याला दाखवायचं. या बाजूची जी शिरा आहे या शिरेवर हे पूर्ण तोल होतो, इकडला तोल असा जातो, वझं येते आणि हे मानेचा मणका जो आहे, मानेची पूर्ण मणका हा स्ट्रॉंग बनतो. आणि हे वरच्यावर व्यायाम केल्यामुळे या मानेवर पूर्ण असा भार येतो आणि स्वच्छवास घेण्याची ताकद वाढते. आणि हे मजबूत बांधा होतो. हे केल्यामुळे छाती, आतमधलं फुफ्फुस स्ट्रॉंग होते. स्वच्छवास घेण्यासाठी आपल्याला सरळ श्वास घेणे, श्वास सोडणे, दम भरण्याचा प्रकार कधीच होणार नाही.
अटॅकचा प्रकारसुद्धा कधी होणार नाही, कारण अटॅक जे आहे इथंच आहे. आणि या शिरा ज्या आहेत, या शिरामधून जे रक्तवाहिन्या चांगल्या सुरळीत व्हायच्यात त्याच व्यायाम न करणाऱ्या माणसाच्या वाहत नाहीत, त्याचं रक्त घट्ट होतं आणि ते रक्त घट्ट झाल्यामुळे शिरामध्ये ते रक्त अडकतं आणि ते ब्लॉक म्हणलं जाते. बंद झाली शिर म्हणजे रक्तवाहिन्या बंद झाल्या. किती ब्लॉक निघाले, 6 निघाले, 5 निघाले, 3 निघाले, तर ती शिरच बंद. म्हणजे रक्तपुरवठा जे फुफ्फुसाला व्हायचा आहे तो फुफ्फुसाला, हृदयाला रक्तपुरवठा न झाल्यामुळे अटॅक, आणि त्या अटॅकमध्ये वाचला तर वाचला, नाही तर संपला. म्हणून या शरीरातलं इथलं रक्त सतत सळसळीत राहण्यासाठी, पातळ करण्यासाठी शरीर गरम करा. शरीर गरम झालं की रक्त पातळ होतं, रक्त पातळ झालं की शरीरामध्ये ते रक्त संचार करतं आणि दिवसभर माणूस ऊर्जावान, तेजस्वी आणि सतत काम करण्यासाठी सक्सेस असतो, दिवसभर प्रसन्न असतो. याच्यासाठी रेग्युलर व्यायाम करा. एक माणूस सकाळी मला भेटला, डॉक्टर आहे. डॉक्टर म्हणतो की मला आता प्रॅक्टिस बंद करावी वाटायची. याचं कारण असं आहे की ताणतणाव एवढा आहे की टेन्शन वाढत चाललं, पैशाचा काय उपयोग नाही, पैसे किती कमवायचे आणि पैसे कमवून जर समाधान मिळत नसेल तर काय करू? त्याला सांगितलं रेग्युलर या मातीवर व्यायामला ये, मातीशी नातं जोड आणि आयुष्यभर सुखी जगण्यासाठी समाधान मान. कारण संत तुकाराम महाराज म्हणतात, ठेविले अनंते तैसेची या राहावे, चित्त असू द्यावे समाधान. ज्याला समाधान मानायची सवय लागली त्याला जगातली कुठलीही इस्टेट मोठी वाटत नाही, कारण ते समाधान वाटते. कारण अटॅक आलेले माणसं एका क्षणामध्ये करोडो रुपये कमवलेली इस्टेट सोडून जातात, म्हणजे झिरोवर आउट होतात. हे लक्षात घ्या, कारण कितीही इस्टेट असेल तर तुमच्या शरीराची बरोबरी करत नाही. शरीर तंदुरुस्त तर तुम्ही तंदुरुस्त, शरीर तंदुरुस्त तर तुम्ही जगात सर्वात मोठा श्रीमंत आहेत. म्हणून समाधान इथं आहे, ही इथं येऊन व्यायाम करा, समाधानी जीवन जगा, एवढीच आपल्याकडून अपेक्षा. तुम्ही व्यायामला येचाल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमचं सुखी कुटुंब राहील अशी तुम्हाला शुभेच्छा देतो. रेग्युलर व्यायामला मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.